multimassier मागे मागे med Hake महालक्ष्मी रवणात यांच्यानू देवा विनम्र वंदन करता कटमगाडात जो राखणदार असा ताक वंदन करता आणि गेली कित्येक दिस जे काम पेंडींग आशिले त्याची सुरुवात गव्हर्मेंट ऑफ गोवा डब्ल्यू डी वब डिव्हिजन एटीन हांच्या मार्फत जवळजवळ अडेज कोटीचं काम आईच्या चाललं ह्या हातून संबंध आमचं रामनाथीपर्यंत पण रामनाथी पाश्यावर आमकां काही प्रमाणात काम बंद उरचे पडतले कारण आमचे थंय ब्युटिफिकेशन चाललं आणि त्यानंतर परत चुळवले टू दोन घाम अशें कामाची रचना असा आणि काम आसतना गेले कित्येक लोकांनी खूप त्रास केल्या सेब्रेजी के लागून अंडरग्राऊंड केबलिंग एच टी लाईन आणि एल टी लाईन लागून आम्ही जे सगळे फोडून उडाला ताज्या बद्दल लोकां जो त्रास झाला त्या खातीर दिलगिरी व्यक्त करतात येणाऱ्या पाच स दिसांत पार्वती वाडा वागदोर दोतोर बोरकार बदलप अशा हातून आणि अपटू हांगा बांदेवडे बाजार भोजनालय पर्यंत सगळे काम ह्या तीन दिसांत मोके झालं आणि काम करता करतास खोच रस्त आपल्या एसिस्टंट इंजिनियर रिक्वेस्ट मधला रस्तो ताणे दवरचो नाही कारण इतक्या दीस लोक हे पेंडींग असं म्हणून विचारत आशिल्ले आणि ते काम करता आसतना सगळ्यांचे सहकार्य इम्पॉर्टंट असा कोणीच गाडयो हो, रस्त्यात दवरच नाही रस्त्यार जर किती आपलं सामान असा चिडे असा रेव असा तात्पुरते बाजू काढपाला मदत करते आणि हे सगळे काम बरे तर करून घेऊचे कॉन्ट्रेक्टरकुई रिक्वेस्ट तुमचे नाव बिड्ड्यार झालं ना कॉन्ट्रेक्टरांनी इंजिनिअरचे नाव बिड्ड्या केलं आणि त्याखीर रिक्वे बरं कॉन्ट्रेक्टर मेळा ताकाय रिक्वेस्ट हो ताणे बरे काम हे करून जेणे जेणेकरून ताजे आणि केना कंप्लेनी आणि जायना अशा पद्धतीने ते काम करते परत एकदा पब्लीक वर्क्स डिपार्टमेंट चीफ इंजिनियर प्रिंसिपल चीफ इंजिनियर आणि सगळ्यात महत्वाचा आमचं मुख्यमंत्री जो डब्ल्यू डी मिनिस्टर असतो ताणे हे काम पास करून आमच्या अडीच कोटी बद्दल त्याचे प्रफिशन करता आभार मानता आणि येणाऱ्या काळात बांधेवडे भागातले सगळे रस्ते बाय एंड ऑफ जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हॉटमिक्स जातले त्यानंतर पहिले जे शिवनेरी आसा आणि शिमवामी आसा तेही रस्ते दोन हजार पंचवीस जानेवारीपर्यंत हॉटमिक्स जातले व्हडली सिवरेज लाईन जी असा पर्यंत ती काही प्रमाणात एक किलोमीटर लायन आमची अजून सिवरेज घालपाची उरल्या खातीर तितलच रोड जो असा साधारण एक किलोमीटरचा तो वन पॉईंट फाय किलोमीटर तो तितल पेंडींग उरतलो आणि त्याचं काम सिवरेज चेंबर्स कंप्लीट जाऊन साधारण सिवरेज चेंबर कंप्लीट फेब्रुवारी एंड पर्यंत जातले आणि पर्यंत हे सगळे बांदोडेचे रोड हॉटमिक्स जातले आज म्हाका खूप आनंद जाता कारण युनीक काम मडक मतदारसंघात सगळे पंचायतींनी झाला लायटीच जो, जो नोमकर्टाचं व्हारी या आठ किसनंतर नंतर एक एक देशामी आम्ही कुणे लागले जुने पूल लागले सिमेंटाचे पूल काढपासले त्यानंतर पहिले जे केबल्स जातात ते काढप तसेच केबल सिमेंट पोल बांदोडेचे येत्या त्या महिन्याच्या काढपले दोन हजार पंचवीस हे परिवर्तनचे वर्ष असं सगळ्या लोकांक दोन हजार पंचवीस ह्या वर्षाच्या शुभेच्छा आणि तुम्ही बरे काम करून घेऊचे मुक्त हे येत्या त्या हात हे ग्रामपंचायत बांधोडा आणि त्याचप्रमाणे आमच्या माधवराव ढवळीकर ट्रस्ट ह्यांच्या तर्फे त्याने बांदोडे गावात योगदान दिला हे योगदान म्हणजे पॉलिटिकल योगदान हे असून त्याशिवाय टीचर बरे स्पोर्ट्समॅन त्यानंतर डॉक्टर्स जा एडवोकेट्स असे जे प्रख्यात मनीस ह्या गावात गेले आणि स्पेशली हेडमास्टर सगळ्यात दाद उदाहरण दिलं म्हणजे माझे आमदार रुद्धास सर हांचे असे जे मनीस असा तांचो सन्मान ती दोन भितर आम्ही डिक्लर करतले आणि येत्या कदाचित आज हांगा बुजुर्ग लोक आसा जे बुजुर्ग लोकांक विनंती आसा खू जर कोणी उरलो जे मात्र त्याची नोंद घेऊन आमच्या हातून हाचे कारण असे खूप जाण असा टीचर असा हेडमास्टर असा की ता ते बांदोडे गावचे पण ताणी जे कार्य केलं ते आमच्या गावाभर केला म्हणजे फॉर एक्झाम्पल मणिकराव गावणेकर असा जे हेडमास्टर असंचे सगळे काम आमच्या साखोर्डे ह्या गावात आलं आणि खातीर असे जे टीचर आसा ते आमकां सुटचे पडतले कोणूच उरचे नाही कारण ह्या टिचरांनी आमच्या ज्या बांदोडीची भुरगीं आसा तांका जर हातभार लायलात त्याच त्याचबरोबर इतर तालुक्यातली जी भरगी ज्या शिक्षणा शिक्षणापासून वंचित आशिल्ली तांकां हातभार खातीर हे मुखार सरले आणि त्या वेळार योग्य रितीन तांकां शिक्षण खातीर तांणी प्रयत्न केला त्या खातीर तांचे मागीर गोवा इंजिनियरींग कॉलेजचे प्रोफेसर आसतले तेही आम्हाला सोचचे पडतले कारण दोन प्रोफेसर टॉप मोस्ट सबंद भारतातले नाव भारतात नाव दरिल्ले दोन प्रोफेसर आमच्या मतदारसंघात आशिल्ले आणि ते एक शेळदारकर आणि दुसरं करमरकर आणि हे दोन्ही प्रोफेसर आमच्या यातून राहून सबंद भारतातली जी भरगी गोवा इंजिनिअरिंग कॉलेजीत घेताली तांकां प्रशिक्षण दिसतात तांकां बरे तरेन शिकवून

खूप आनंद जाता की खूप तेपान आई व हॉटमिक्सचे काम हा जाता जवळपास दोन कोटी पासष्ट लाखाचे एक काम असं आणि हे काम हांगा हंगा हॉटमिक्सचे काम आयज आम्ही करतात खुशशे लोकांनी खूप त्रास भोगले असतले या दिसांनी की गाडी येता असताना गाड्यां खूप त्रास झाले असले पण तुम्ही सहन केले सगळे त्रास ते त्रास सहन करून शेवटे बरे कामाचे आ, बरे काम असे आज हा वॉटरम झाले असा तुम्ही सोसले या का कामाबद्दल सगळ्यां काळ जातलं म्हणतात देव बरे करून की तुम्ही हे सगळे त्रास सोसून घेतलेले असा या बरे बरे कसली गोष्ट जाता जाल्यार थोडे त्रास हे जात पण तुम्ही सोसले ते करून आज तुमचे सगळ्यांक अभिनंदन करता आणि आय हा सराकडे मागता जे कितें काम तेजे बद्दल विचार